महिलांच्या सशक्तीकरणासाठी पुढचं पाऊल, पाचोऱ्यात बहिणा मार्टचे भूमिपूजन. नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News मधून आपल्याशी बोलतो आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाची आणि स्तुत्य उपक्रमाची बातमी घेऊन आलो आहोत. पाचोरा नगरपालिकेच्या वतीने महिला बचत गटासाठी बहिणा मार्ट या खास इमारतीच्या बांधकामाचे भूमिपूजन. 149 लक्ष रुपयांच्या अंदाजपत्रकीय खर्चातून उभारण्यात येणाऱ्या या बहिणा मार्टचा उद्देश आहे महिलांना आर्थिक स्वावलंबनाच्या दिशेने अधिक सक्षम करणं. दिनांक 12 जुलै 2025 सकाळी 11 वाजता पाचोरा नगरपालिकेच्या जीन परिसरात हा भूमिपूजन सोहळा पार पडला. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती होती पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील, पाचोरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी मंगेश देवरे, ज्येष्ठ नेते भैयासाहेब पाटील, मोहित विलास पाटील तसेच परिसरातील विविध महिला बचत गटांच्या उत्साही भगिनींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या भूमिपूजन सोहळ्याचा उद्देश फक्त एकच, पाचोऱ्यातील महिलांना मार्केटिंगसाठी स्वतंत्र व्यासपीठ देणं आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण बनवणं. बहिणा मार्ट हा फक्त एकच प्रकल्प नाही, तर महिलांच्या आत्मनिर्भरतेचा आधारस्तंभ ठरणार आहे. पाचोऱ्यातील महिला बचत गटासाठी ही एक सुवर्ण संधी असून भविष्यात त्यांच्या उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी बहिणा मार्ट महत्वाची भूमिका बजावेल. घरोघरी उत्पादन आणि थेट विक्री यामध्ये आता महिलांचा योगदान अधिक ठळकपणे दिसणार आहे. अशी सकारात्मक पाऊल उचललेली गेली तर पाचोऱ्यांचे नाव संपूर्ण महाराष्ट्रात आदर्श म्हणून घेतलं जाईल. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.